म्हणजे की महाराज म्हणजे एनर्जी आहे माझ्यासाठी.
बरोबर आहे.
म्हणजे की मी कुठे जरी उभे राहिले ना आणि ते वाक्य जर नसेल ना तर मला असं लो फील होतं. मी स्टार्टिंग करताना कुठेही जाऊ दे, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हं. बरं.
नाही, कुठलीही गोष्ट घेतली ना तर यश यशासाठी तुम्हाला एकच प्रयत्न करावे लागतात, म्हणजे कष्ट आणि कष्ट, त्याशिवाय यश भेटत नाही.
Instagramवर. हं. हं.
रीलस्टार म्हणजे झालं म्हणजे सगळंच झालं.
हं. हं, हं.
तर असं सगळ्यांना कसं वाटतं की व्हिडिओमध्ये सगळे दिसताना आनंदी दिसतात, म्हणजे ते आनंदी, पण नाही, त्याच्या मागे भरपूर असे दुःख पण असतात.
हं. हं.
तिरुपती बालाजीमध्ये अशी पोहोचले, बॅगच ठेवली आणि चढायला सुरुवात करणार, म्हणजे तो घाट आहे तो चढायला सुरुवात करणार आणि गेले वरती आणि जस्ट असं इन्स्टा ओपन केलं फाय हंड्रेड के, म्हणजे की ती फिलिंग होती ना, बापरे, म्हणजे अजून मी विसरत नाही.
हं. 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 ग्रेट. हं. हं.
म्हणजे मी तिरुपती बालाजींना खूप मानते. अक्षरशः वडिलांना म्हटले, अरे संतोष, तुझी मुलगी काय करते, म्हणजे ती अभ्यासात पुढे तर त्याच त्या क्षेत्रात जाऊ दे तिला, हे कशाला करते ती असं.
हं. हं. हं.
पण वडील, आई आणि वडील दोघेही म्हटले तिला आवडतंय ना तर करू द्यात, तुम्ही तुमच्या मुलांवरती विश्वास ठेवा, ते काही ना काही करणार आणि चांगलंच करणार.
हं. हं. बरोबर.
मी खूप म्हणजे अशी आहे की मी खूप हट्टी आहे, म्हणजे मला ते पाहिजे असेल ना तर ते मी मिळवणार.
हं. हं.
म्हणजे म्हणजे गावाकडे आहे ना जे सुख आहे ना ते शहरात नाहीये.
राइट. हं.
आणि गावाकडे आल्यानंतर जो आपल्याला फील भेटतो, जो आनंद भेटतो ना, तो गावाकडेच भेटू शकतो.
हं.
आपली जे संस्कृती आहे ना ती खरंच साता समुद्रापार गेली पाहिजे, ती दाखवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. नमस्कार. दोन कटिंग पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर अनुसरून पॉडकास्ट घेत असतो आणि तसे व्यक्तिमत्व आपण बोलवत असतो. आज आपण जनरली ज्यावेळेस इंस्टाग्राम बघतो किंवा इंस्टाग्रामचे इन्फ्लुएन्सर्स बघतो, त्यामध्ये आपल्याला एक सहज गोष्ट जाणवते, ते म्हणजे कंटेंट थोडासा वल्गर साईडला जातो किंवा असा कंटेंट असतो जो की आपण तो सोज्वळ असं नाही म्हणू शकत किंवा एक चांगला कंटेंट नाही म्हणू शकत. पण आज आपण नेमकी अशीच पर्सनॅलिटी बोलवली आहे की ज्यांनी अगदी सोज्वळ, साधा, सरळ आणि आपल्या गावाकडच्या बाजाचा कंटेंट बनवून आज स्वतःचे फॉलोअर्स अगदी नऊशे के म्हणजेच नऊ लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स मिळवलेले आहेत आणि त्या माध्यमातून ते त्याचप्रमाणे कंटेंट बनवून पुढे आज प्रगती करत आहेत. अगदी ते वन मिलियन पर्यंत लवकरच पोहोचतील. चला तर मग आज आपण भेटूया सायली वाघ यांना, ज्यांनी अगदी ग्रामीण भागातील कंटेंट अगदी साधा, सिंपल आणि सरळ कंटेंट बनवून आज इंस्टाग्रामवर एवढे फॉलोअर्स मिळवलेले आहेत आणि त्यातून ते स्वतःची एक इमेज चांगल्या प्रकारे राखून आहेत. चला तर मग नमस्कार, टू कटिंग पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
इंस्टाग्रामचा इन्फ्लुएन्सर म्हटलं की एक लोकांची भावना अशी असते की काहीतरी तडकभडक कंटेंट असेल किंवा काहीतरी असं म्हणजे एक आपण म्हणू शकतो की निगेटिव्ह किंवा नकारात्मक नजरेतून बघितलं जातं. ते तुम्ही पण अनुभवलं असेल किंवा तुम्ही ते बघितलं असेल समाजामध्ये, आपण बघतोय त्या सगळ्या गोष्टी. पण तुमचा कंटेंट किंवा तुझा कंटेंट असा होता की तो एकदम सोज्वळ होता, साधा होता आणि सरळ होता. म्हणजे अगदी सिम्पल व्हिडिओ असला तरी पण तो एकदम अट्रॅक्टिव्ह वेनं वाटतो लोकांना आणि ते लोक लोकांना ते आवडतात, लोक ते शेअर करतात जास्त. तर मग ही तुझी एक युएसपी म्हणजेच खासियत झाली. आणि पण हे सुरू करताना असंच होतं का की मला हे एकदम सिम्पल साधं सरळ ठेवायचंय, की जस्ट एक सिम्पल प्रवास होता की अरे काहीतरी करून बघूया आपण, आणि मग त्यातून हे सगळं तुला मिळालं? नक्की काय झालं, काय त्यावेळेस एक्सपेक्टेशन होते की इथपर्यंत पोहोचेन की काहीच माहित नव्हतं, बट सुरू केलं आणि ते सुरू झालं असं?
म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल तर मी हा जो प्रवास सुरू केला, ह्या प्रवासाच्या आधी मी युट्यूबचा सुरू केला होता.
हम्म
तर युट्यूबकडून मी सुरुवात केली. म्हणजे स्टार्टिंग तर माझी अँकर आहे, मी अँकरिंग करायचे स्कूलमध्ये.
बर बर
आणि त्याच्यानंतर मला म्हणले की तू युट्यूबमध्ये आवड निर्माण झाली तर युट्यूबमध्ये करूयात.
हम्म
नंतर आई म्हणाली की तू इंस्टाग्राम कर, पण मी बोललं की नको, इंस्टाग्राम नको, कारण की त्याच्यावरती खूप वाईट असतं असं, म्हणजे एक भीती की नको बाबा असं.
बर बर बर
मग त्याच्यामुळे म्हटलं की नको इन्स्टा. तर आई बोलली तू कर.
हम्म
तर तुम्ही म्हणला कॉन्टेंट, तर मी तुम्हाला सांगेल की माझं कॉन्टेंट नसतो, जे रिअल आहे.
हम्म हम्म हम्म
मी जिथं उभी राहते, हा हे आवडलं तर मी ते दाखवते. म्हणजे रानात जरी गेलं, जी रानातली कामं आहेत तीच करायचं करत असते, तेच करता करता दाखवत असते.
हम्म बरोबर आहे.
म्हणजे की जे आहे, हा डेली लाईफ, म्हणजे जे खरं आहे, जे समोर आहे तेच.
डेली लाईफ स्टोरी फक्त. हम्म हम्म हो हो हम्म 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 मग हे सुरू करताना असं होतं का की बाबा मला हे गाठायचंच आहे लक्ष, किंवा युट्यूब मग सुरू केलेलं, आता तू बोलता बोलता म्हणजे मी युट्यूब सुरू केलं, मग त्यावेळेस युट्यूबचा प्रवास कसा सुरू होता?
म्हणजे मला खोटं दाखवायला अजिबात आवडत नाही, म्हणजे जे रिअल. हो, युट्यूबचं एकदम हा, म्हणजे की युट्यूबचं केलं सुरू, मला आवड की मला बोलायला आवडतं म्हणून मी युट्यूब सुरू केलं होतं.
ॲव्हरेज. हम्म बर हम्म
त्याच्यामुळे ते कसं एकदम स्लोली चालू होतं
हम्म मग त्यातून काय कसा कंटेंट, टायमिंग काय ठेवलेलं त्यावेळेस युट्यूबचं, किंवा सब्जेक्ट काय असायचे आणि मग त्यातून रिस्पॉन्स कसा असायचा?
युट्यूबचं. तर युट्यूबचा जो सब्जेक्ट होता ना ते घरातलंच होतं. आणि जेव्हा केव्हा रानामध्ये जाईल, म्हणजे जेव्हा पुण्यातून गावी येऊ मग गावाकडचं दाखवायचे.
हम्म हम्म
पुण्यामध्ये गेले तर कुठले ऐतिहासिक मंदिरं किंवा कुठलं, म्हणजे की जी गोष्ट मला आवडते की मला हे दाखवू वाटतंय, तर मग तिकडे जाऊन मी ते दाखवायचे.
हम्म हा मग हे इन्स्टिंक्ट असं होतं का की मला आवडतंय म्हणून की तुला कोणीतरी असं गाईड करायचं की नाही तू हे दाखव किंवा काय असं काय व्हायचं?
हा, गाईड म्हणजे माझी आई, म्हणजे की माझा बॅकबोन तीच आहे प्रॉपर.
हम्म हम्म बर
म्हणजे की मी काही करायच्या आधी मी तिला विचारते.
हम्म बर
तर मी जरी व्हिडिओ माझा केला की आई हा व्हिडिओ बघ बाबा, थोडासा चुकलाय का सांग, मग ती मला सांगते हे थोडंसं असं करून बघ किंवा हे चेंजेस करून बघ, म्हणजे ती मला सांगते बऱ्यापैकी.
हम्म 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 बर बर ओके. आता तू बोलता बोलता बोलली की अँकर पण तू अँकरिंग वगैरे करत होती, मग ते अँकरिंग कंटिन्यू की आता अँकरिंग बंद आहे आणि फक्त सोशल मीडियावर जास्त भर आहे?
हा, अँकरिंगचं कसं झालं, मी दहावी पर्यंत अँकरिंग केलं, स्कूलचं केलं, म्हणजे स्कूल महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था.
हम्म बर
मग तिकडे मी सगळीकडे जायचे अँकरिंगला. पण नंतर कोरोना आला, कोरोना नंतर सगळं स्टॉप झालं.
हम्म हो
मग करायचं काय, मग टिकटॉक हे सुरू करत करत मग मग इकडे आले युट्यूब मधून इंस्टाग्राम.
बर बर
मग त्यानंतर अँकरिंगला पूर्णतः स्टॉप झाला, असं झालं.
मग आता असं असं कधीतरी वाटतं का की अँकरिंग परत सुरू करायला पाहिजे, वाटतं असं?
हा, वाटतं हो.
मग कधी प्रयत्न केला?
प्रयत्न करायचं कसं होतं, रोजचं शेड्यूल हे पॅक की टाइमच भेटत नाही की कधी आपण सुरुवात करायची असं होतं.
बर, ओके. आता हे कंटेंट बनवताना की एक आम्ही नोटीस केलं की जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे हे वाक्य अगदी पहिल्यांदाच असतं आणि मोस्ट ऑफ व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट मला वाटतं सगळ्याच व्हिडिओमध्ये ते वाक्य आहे. तर हे कधी असं जाणवलं की मला हे वाक्य हवंय, किंवा एक असतं की आपल्याला कुठली गोष्ट फॉर एक्झाम्पल अब्दुल कलाम आवडले तर आपण ते फॉलो करत जातो, मग असं कुठल्या पॉइंटला रिअलाइज झालं की मला हे तीन शब्द किंवा ही तीन व्यक्ती मान तीन माणसं मला माझ्या व्हिडिओ सुरुवातीला पाहिजे, हे कधी वाटलं?
म्हणजे की मी जशी स्टार्टिंग केली लहानपणापासूनच घरात शिवजयंती होते, त्यामुळे ते संस्कार, मग जसे मी व्हिडिओ सुरू केले तसं एकच मी जे पण वाक्य बोलायचे ना त्याच्या आधी नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, म्हणजे की ते एक प्रेरणा झाली की ते वाक्य नाही ना बोललं तर मला असं वाटतं की माझा व्हिडिओ अर्धा राहिलाय किंवा मी अपूर्ण आहे कुठंतरी.
हम्म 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 बर हम्म हम्म बर बर
म्हणजे की महाराज म्हणजे एनर्जी आहे माझ्यासाठी, म्हणजे की मी कुठे जरी उभे राहिले ना आणि ते वाक्य जर नसेल ना तर मला असं लो फील होतं.
बरोबर आहे.
मी स्टार्टिंग करताना कुठेही जाऊ दे, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हम्म बर. मग त्या रिलेटेड कधी पुस्तकातून हे जाणवलं असं की घरच्या संस्कारातून असं वाटलं की हे पाहिजेच मला?
घर घरचे संस्कार आणि आई आणि वडील दोघं पण खूप सपोर्टिव्ह आहेत.
हम्म हम्म
त्यांनी भरपूर अशी पुस्तकं आणून ठेवलेली आहेत, ती वाचायची, ती आवड लहानपणापासून पुस्तक वाचायची.
हम्म बर. सगळ्यात आवडीचं पुस्तक
अं, सगळ्यात आवडीचं पुस्तक ते म्हणजे की यशाचा पासवर्ड, नितीन बानगुडे पाटलांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे.
कोणाचं आहे ते? ओके ओके. आता हे सगळं सुरू आहे सिमिलर मोमेंटला, म्हणजे आज नऊशे के पर्यंत नऊशे के क्रॉस केलं, आता लवकरच वन मिलियन पूर्ण होईल आणि आमच्या त्यासाठी शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you.
तर हे सगळं चालू असताना एज्युकेशनल काय चालू आहे आता तुझं?
आता माझं T Y B C A complete झालेलं आहे, जस्ट माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालेलं आहे.
बर. हम्म.
मग एज्युकेशन मध्ये आता सध्या तेवढंच चाललंय. आता तरी माझं एक्झाम वगैरे झालेत, आता इथून पुढचं
मग फोकस कशावर आहे, एज्युकेशनवर की art?
नाही नाही मी दोन्ही गोष्टी सिमिलर ठेवलेल्या आहेत.
हम्म. बर.
म्हणजे की एज्युकेशन पण तेवढंच महत्वाचं आहे आणि हे जे करते ते पण खूप म्हणजे ते पण तेवढंच महत्वाचं आहे.
ओके. आता एक गोष्ट इन्फ्लुएन्सरच्या रिलेटेड असते ते म्हणजे प्रमोशनल व्हिडिओज. की प्रमोशनल व्हिडिओजसाठी बरेचसे कंपन्या तुम्हाला अप्रोच करतात किंवा बरेचसे कस्टमर्स तुम्हाला क्लायंट अप्रोच करतात. तर त्यामध्ये सगळ्यात जास्त गोष्ट होते ती म्हणजे आम्ही मोस्ट ऑफ इन्फ्लुएन्सरला ज्यावेळी भेटलो तर त्यांच्याकडून एक समजतं की फसवणूक यामध्ये मोठ्या प्रमाणात होती, आर्थिक असेल किंवा प्रॉमिसेस दिलेले असतात एवढे एवढे पैसे आम्ही देऊ आणि ते पूर्ण नाही केलं जात. मग तसं कधी तुला कधी तू कधी ती फसवणूक फेस केलीस का, किंवा मग प्रमोशनल व्हिडिओज करताना तू काय काळजी घेतेस?
प्रमोशनल व्हिडिओ करताना पहिली गोष्ट तर मी सगळं चेक करते की बाबा ते खरंच आहे का, उगीच ते आपण घेतलं.
हम्म हम्म
माझं म्हणणं एकच आहे, कारण की मला जे पूर्ण जे फॉलोअर्स आहेत माझे, म्हणजे माझं जे कुटुंब आहे ते सर्वसामान्य आहे, त्यामुळे मला त्यांना कुठे फसवायचं नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे मी सगळ्या बाजूंनी बघते, आधी चेक करते. माझे माझी पण छोटीशी टीम आहे, ते चेक करतात आणि मग ते मला सांगतात की नाही बाबा हे डन आहे, आपण करूयात.
हम्म बर बर
त्याच्यामुळे आणि फसवणूक अशी कधी म्हणजे की नाही म्हणणार, कधी अशी झाली नाहीये, कारण की सगळं विश्वासाच्या याच्यावरती आहे, त्याच्यामुळे
हम्म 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 बर.
बर, ग्रेट. आतापर्यंत बरेचसे प्रमोशनल व्हिडिओ केले असतील.
हो.
तुला असं पर्सनली कुठला व्हिडिओ आवडला की माझा हा प्रमोशनल व्हिडिओ सगळ्यात बेस्ट झाला, किंवा असं की अजून तो पॉईंट नाही आला की एकदम बेस्ट व्हिडिओ झालाय प्रमोशनचा आणि त्यातून त्या क्लायंटला बरेचसे रिव्हेन्यू त्याचा वाढला किंवा त्याचा बेनिफिट झाला असं?
हा, म्हणजे की मी जेवढे पण प्रमोशनचे व्हिडिओ केलेत ना, त्यातनं असं होतं की एकदा जर काय केलं ना तर ते मला परत म्हणतात की तुम्हीच करायचं, फिक्स आणि फायनल असं होतं.
हम्म. बर बर
आणि त्यातल्या त्यात माझं म्हणजे भरपूर आहेत प्रमोशन व्हिडिओ.
हम्म.
तर माझं एक प्रमोशन आहे, ते सावंतवाडी साईडचं आहे, त्यांचं लाकडाचा व्यवसाय.
बर.
त्यांचं प्रमोशन व्हिडिओ म्हणजे की मला खूप आवडतं, म्हणजे मला वस्तू खूप आवडतात, त्यामुळे त्यांचे वस्तू पण खूप भारी असतात.
हम्म. हम्म हम्म. बर
त्यांचा व्हिडिओ पण छान असतो आणि त्यांचा रिव्ह्यू खूप भारी भेटला.
बर.
मी फर्स्ट व्हिडिओ केला, त्यांनी मला दिला होता आणि त्यांचं सोफा सोफा सेट त्यांचे सागवानी लाकडाचे असतात.
हम्म. बर.
मग त्यांना ते त्याचं स्पेशल ते एक प्रमोशन हवं होतं आणि त्यांनी केलं.
हम्म.
आणि दोन ते तीन दिवसानंतर त्यांनी फोन केला मला की ताई असं असं, मला म्हणजे मी जरा घाबरले, काय झालं, प्रमोशन तर केलं आपण.
हम्म. हा.
तर मला म्हटलं की ताई दोन दिवसामध्ये पंचवीस हजार सोफा सेट बुक झालेले आहेत.
ग्रेट.
अरे बापरे, म्हणजे की मला समाधान वाटलं की आपण करतोय त्याच्यातून त्यांना फायदा भेटतोय.
हम्म. बरोबर. आउटकम चांगले मिळतात. बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे ती खूप मोठी आनंद होता माझ्यासाठी की
येस. आता तू युट्यूबवर परत फोकस करायचं काय डोक्यात आहे की इंस्टाग्रामच चालू ठेवायचं आहे?
नाही, माझं आता दोन्ही सायमल्टेनियसली चालू आहे.
हम्म.
फक्त जेव्हा रेंजचा प्रॉब्लेम येतो त्यावेळेस ते स्टॉप होतं, नाहीतर ते युट्यूब पण चालू असतं.
अवघड काय आहे, इंस्टाग्रामचे व्हिडिओज बनवणं जास्त अवघड आहे की युट्यूबचा कंटेंट बनवणं अवघड आहे?
युट्यूब <laughs>
<laughs> आता सध्या काय फोकस काय करतेस, कंटेंट बनवताना काय विचार करतेस युट्यूबला?
म्हणजे मी तुम्हाला तर म्हटलं स्टार्टिंगलाच की मी कॉन्टेंट कधी बनवत नाही, जिथे आहे तिथे उभं राहते आणि डायरेक्ट जे रिअल आहे तेच दाखवते.
हम्म.
त्यामुळे
असं प्री प्री इमॅजिन किंवा प्रीसेट नसतं असं की मला हे करायचंय किंवा मी हे ठरवलंय बाबा, किंवा एखादा इव्हेंट आहे किंवा शिवजयंती, मी असं डिसाईड करून कंटेंट कधी बनवला?
हा हा डिसाईड करून असं कंटेंट आहे ना, क्वचित एक जर काही मंदिर असेल तर त्याची पूर्ण माहिती वगैरे जाणून घेणे, मग तो कधीतरी होतो की बाबा हा ते थोडस कंटेंट ह्यानी जातं.
हम्म. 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 बरोबर आहे. आता एक एक गोष्ट आहे की तुझ्या बऱ्याचशा रील व्हायरल झालेल्या आहेत, म्हणजे ऑलमोस्ट नऊशे के प्रवास म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीये आणि ते बऱ्याच कंटेंटचं यश आहे म्हणजे एकत्रितपणे.
हो.
तर कधी असं झालं का की अपलोड करण्यासाठी कंटेंट नव्हता आणि असं होतं की अपलोड काहीतरी केलं पाहिजे म्हणून एक टाइमपास टाइमपासमध्ये काय अशीच रील टाकून दिली आणि तिनं अनएक्सपेक्टेडली जास्त रीच दिला, असं कधी झालं? आणि ती कुठली रील आहे?
हो झालं ना. म्हणजे काय झालं, माझ्या एक्झामचा पिरियड होता आणि एक्झाम असले की मी जास्त अभ्यासावरती फोकस करते, मग दिवस रात्र माझं तिकडे असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यावेळेस रीलच संपल्या, म्हणजे की असं झालं की अरे करायचं काय आता, राहिलंच नाही काय.
हम्म. हम्म.
तर मी अशीच एक रील टाकली होती, महाराजांचीच होती ती, ती टाकली आणि मी परत अभ्यासाला बसले आणि नंतर उठून बघते तर मिलियन मध्ये, बापरे.
बर. हम्म. बर. <laughs> काय कंटेंट होता?
म्हणजे की ती म्हणजे की महाराजांचा व्हिडिओ होता, नॉर्मल महाराजांचं जे सॉन्ग होतं एक छान, ते मी म्हटलं होतं आणि तेच व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता.
हम्म. बर. हम्म. हम्म. ओके. आता ह्या इंस्टाग्राममुळं असं झालं की बरीचशी लोक स्टार बनली. जसं की आपण बघतोय की आता सूरज चव्हाण पण स्टार बनला, तो आता अं, त्याचा मूवी पण आला रिसेंटली. त्याच्यानंतर म्हणजे बरेच अगदी तळागाळातली लोक जे कोणाला एक्सपेक्ट नव्हतं की हा माणूस इंस्टाग्राम वर एवढा स्टार बनेल. यातून झालं काय की अं, बरीचशी तळागाळातली मुलं आता व्हिडिओज बनवायच्या पाठीमागे लागले, पण त्यांना त्यात यश नाही मिळत. मग त्यातून त्यांना अं, एक निगेटिव्ह साईड पण झाली. म्हणजे प्रत्येक बाजूच्या एक दोन गोष्टी असतात की अं, त्यात तुम्ही जर एक राईट वेने गेला तर तुम्हाला त्याचा बेनिफिट आहे, आणि जर तुम्ही रॉंग वेने इन the sense की त्यात यश नाही मिळालं तरी लोक डिप्रेशन जाणं असेल किंवा त्यांना वाईट वाटणं असेल, त्यातून निग- नकारात्मक नकारात्मक वातावरण तयार होणं असेल, तर हे होतं.
हो.
तर तुझ्या आसपास अशी काही उदाहरणं तू बघितलीस का की एक तू अं, त्यामध्ये पुढे गेलीस आणि अं, तुझा एक उदाहरण डो- डोळ्यासमोर ठेवून ते लोक ट्राय करतायत पण त्यांना ते यश नाही मिळत आहे आणि त्यांची थोडीशी वर्स्ट सिच्युएशन झाली किंवा काय असं तू बघितलंस एखादं उदाहरण?
नाही असं.
मग त्या- त्यांना काय सांगशील तू लोक की बाबा हे कंटेंट क्रिएशन एवढं सोपं आहे की यश मिळवणं एवढं सोपं आहे का इंस्टाग्रामवर?
हा. नाही, कुठलीही गोष्ट घेतली ना तर यश यशासाठी तुम्हाला एकच प्रयत्न करावे लागतात, म्हणजे कष्ट आणि कष्ट, त्याशिवाय यश भेटत नाही.
हम्म, हम्म,
तर मी म्हणेल तुम्हाला जे पण काही दाखवायचंय ना ते जेवढं सिम्पल साधं दाखवता येईल की की बाबा हा हे असं असं आहे, हे दाखवलं ना लोकांना खूप आवडतं.
हम्म, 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 हम्म,
तेच जर तुम्ही असं लक्झरी लाईफ वगैरे दाखवली ना तर ती लोकांना आवडते बघायला.
हा, हम्म,
पण कसं असतं साधं, ते कसं रानातलं असेल किंवा मी आता माझे व्हिडिओ बघितले रानातले असतात, गुरांसोबत असतात, घरातले असतात, ते लोकांना आवडतात.
हम्म, हा, हा,
तसं साधं दाखवलं ना की ते खूप आवडतं लोकांना.
हम्म, येस. आपण अं, ज्या वेळेस एक फॉलोअर म्हणून आम्ही इन्फ्लुएन्सरकडे बघतो किंवा एखाद्या रील स्टारकडे बघतो किंवा एखाद्या फेमस व्यक्तिमत्वाकडे बघतो, त्यावेळेस आमचं असं असतं की अरे ही लाईफ म्हणजे एकदम बेस्ट लाईफ आहे असं वाटतं.
हा. हा.
पण अं, त्या तुमच्या पर्सन पर्सन ऑफ व्ह्यूनं किंवा तुमच्या अँगलनं तुम्हाला बरेच असं असेल की बाबा नाही असं नसतं, तुम्हाला जे वाटतं ते असं नाही की आम्ही असंच एकदम भारी आहे किंवा एकदम छान चालू आहे सगळं, किंवा असं पण नाही की मी रील स्टार बनले म्हणजे माझ्या आयुष्याचं मी एक शेवटचं टोक गाठलं, असं काही नाहीये.
हम्म.
तर असं तुम्हाला वाटतं आणि तुमची जर्नी नक्की कशी आहे त्यामध्ये?
नाही, असं नाहीये की रीलस्टार म्हणजे झालं म्हणजे सगळंच झालं.
हम्म, हम्म, हम्म,
तर असं सगळ्यांना कसं वाटतं की व्हिडिओ मध्ये सगळे दिसताना आनंदी दिसतात म्हणजे ते आनंदी, पण नाही, त्याच्या मागे भरपूर असे दुःख पण असतात, काही म्हणजे की स्वतःची पर्सनली असतात, असे पण प्रॉब्लेम्स असतात.
हम्म, हम्म. पर्सनल प्रॉब्लेम्स. हम्म. हे मग हे सगळं अं, आता एक गोष्ट येते की अं, ज्या वेळेस आम्ही बघतो हे तुम्ही कंटेंट बनवता वगैरे ह्या सगळ्या गोष्टीतून, तर त्यात आम्ही फक्त एक अँगलचा विचार करत असतो. पण तुम्हाला अं, जसं की एक स्टारला किंवा तुम्ही कुठेही पब्लिक प्लेसला जात असाल तर तुम्हाला तेवढं कम्फर्टनं वावरता येतं?
नाही, थोडंसं होतं ना, म्हणजे की कम्फर्टेबल नसतो कधी कधी, म्हणजे की त्यांना फोटो काढायचा असतो पण आम्ही जेवत असतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
तरी पण मी काय करते, ते आले ना की लगेच हात धुते आणि थांबते की नाही काही झालं तरी आज त्यांनी एवढा सपोर्ट केलाय, त्यांनी एवढं प्रेम दिलंय, त्याच्यामुळे आज आपण इथे आहोत.
हम्म, हम्म, हम्म. Okay, great. आता मला मग तुम्हाला एक विचारायचं आहे की हे तुम्ही जे एवढा अं, ही जर्नी अगदी पहिल्या फॉलोअर पासून सुरू झालेली आहे.
हो.
तर त्यात कसं होतं, शंभर के झाल्यानंतर काय वाटलेलं किंवा असा कुठला पॉईंट होता का की अरे नाही हे एकदम अनएक्सपेक्टेड अनएक्सपेक्टेड झालं, किंवा नऊशे के झाल्यानंतर आज काय भावना आहे तुमची नक्की, कशा त्या फेज कशा होत्या आणि त्या फेजमध्ये काय काय झालं, म्हणजे किती टाइम लागला इथपर्यंत जाण्यासाठी, काय त्यातले मेन इव्हेंट्स होते ते आम्हाला ऐकायला आवडेल.
म्हणजे की मी ह्या रील्स म्हणजे की इंस्टाग्राम मध्ये जेव्हा उतरले त्यावेळेस असं मला वाटलं नव्हतं की माझे एवढे फॉलोअर्स होतील.
हम्म. हो.
म्हणजे की ते असं केली सुरुवात, म्हटलं चला बघूयात करूयात, आता आई एवढं म्हणतेय की आईला कुठेतरी काहीतरी दिसतंय तर ती म्हणते म्हणलं ते आपण करूयात.
हम्म. हम्म. येस.
मग सुरुवात केली, सुरुवात केली पहिले थोडे हळूहळू हळूहळू चाललेलं आणि जेव्हा टेन के झालं त्यास म्हणजे खरंच म्हणजे खूप आनंद झाला होता की आपले पण टेन के झाले.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि नंतर हंड्रेड के चा प्रवास, हंड्रेड के तर माझे I guess एक जानेवारीलाच झाले.
हम्म. बर, म्हणजे किती दिवसात झिरो टू हंड्रेड के पर्यंतचा प्रवास काय होता? एक वर्ष,
नाही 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 तीन महिन्याचा असेल काहीतरी, तीन ते चार महिन्याचा तो होता गॅप.
तीन महिन्यामध्ये? हम्म. हम्म. हम्म.
आणि ते हंड्रेड के झाले, मग खूप आनंद झाला.
हम्म. बर.
म्हणजे मग आई डॅडींना पण खूप आनंद झाला की म्हणजे काय ते बोलले की बास खूप झाले असं झालं. म्हणजे त्यांचा म्हणजे तो प्रवास खूप भारी होता.
बर. हम्म. हम्म.
आणि नंतर तर फाय हंड्रेड के झाले, ते तर मी तिरुपती बालाजीमध्ये होते आणि जस्ट तिरुपती बालाजीमध्ये अशी पोहोचले, बॅगच ठेवली आणि चढायला सुरुवात करणार, म्हणजे तो घाट आहे तो चढायला सुरुवात करणार आणि गेले वरती आणि जस्ट असं इन्स्टा ओपन केलं फाय हंड्रेड के, म्हणजे की ती फिलिंग होती ना बापरे, म्हणजे अजून मी विसरत नाही.
हम्म. बर. हम्म. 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 ग्रेट. हम्म. हम्म.
म्हणजे मी तिरुपती बालाजींना खूप मानते आणि अजूनही जाते आणि हा <laughs> त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच होतील.
बर. वन मिलियन तिथंच पूर्ण होईल. <laughs>
आणि आता नाईन हंड्रेड के म्हणजे जेव्हा फाय हंड्रेड के झाले ना, आई म्हटली अरे खूप झाले खूप झाले, म्हणजे ते त्यांच्यासाठी ते खूप म्हणजे मी आज जे पण काय करते ना त्यांच्यासाठी खूप आनंद आहे त्यातला त्या गोष्टीतनं.
हम्म. हम्म. येस.
ते प्रत्येक वेळेस नाही का असं जे पण माझी छोटी का अचीव असेल, मी छोटी का गोष्ट घेतली, एवढी एवढीशी का गोष्ट घेतली, काही जरी घेतलं ना त्यांना खूप भारी वाटतं की नाही आपल्या मुलीने काहीतरी केलं.
हम्म. बरोबर आहे. आता हे तू ज्यावेळेस बोलत होतीस त्यावेळेस एकतर आपण म्हणजे एक आपलं बॅकग्राऊंड जे असतं ते ग्रामीण बॅकग्राऊंड असतं आणि नाही म्हटलं तरी ती एक मेंटॅलिटी असते की मुलीनं सतत घरात राहिलं पाहिजे किंवा हे एक रिस्ट्रिक्टेड बॉर्डर असते, एक चौकोनामध्ये राहायची एक सिच्यु एक वैचारिक दृष्टिकोन असतो. तर त्याचं कधी तुला असं बर्डन आलं का की हा मला वैचारिक दृष्टिकोन की आताच मला राहायचंय, किंवा असं कधी बर्डन आलं का घरच्यांकडून, किंवा मग ते आलं नसेल तर मग त्या नक्की थॉट प्रोसेस काय होती, किंवा कुठल्या तरी गोष्टीला कधीतरी विरोध झालेला असतो, कधीतरी झालेला असतो, मग त्या सिच्युएशन त्या सिच्युएशनवर कशी मात केली?
म्हणजे की घरच्यांचा कधीच विरोध नव्हता या क्षेत्रात उतरल्यावरती.
हम्म. हम्म.
म्हणजे की सगळ्या त्यांना भरपूर बोलले की काय करते, म्हणजे अक्षरशः वडिलांना म्हटले अरे संतोष तुझी मुलगी काय करते, म्हणजे ती अभ्यासात पुढे तर त्याच त्या क्षेत्रात जाऊ दे तिला, हे कशाला करते ती असं.
हम्म. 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 हम्म.
पण वडील आई आणि वडील दोघेही म्हटले तिला आवडतंय ना तर करू द्यात.
हम्म.
म्हणजे असं त्यांनी कधीच कुठल्या प्रकारचं बंधन लावलं नाही की हे करू नकोस तू, म्हणजे तेवढं म्हणजे खूप फ्रीडम दिलाय मला त्यांनी.
ग्रेट. हम्म. बरोबर.
म्हणजे की कुठे जरी म्हणजे मी आज कुठल्याही बाहेर जर का शूटला जरी जायचं म्हणलं ना तरी ते माझ्यासोबत कंटिन्यू असतात.
बरोबर. हम्म. ग्रेट.
आणि चुकून एखाद्या दिवशी नसलं तर भाऊ कोणतरी सोबत असतो, दादा सोबत असतो, मग त्याच्यासोबत आम्ही जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे असं कधी म्हटलेच नाही की तू हे का करतेस आणि करू नकोस.
हम्म. बरोबर आहे. मग ते तुला असं वाटतं का की आज तू हे बर्डन नसल्यामुळे किंवा त्यांचा सपोर्ट असल्यामुळे आज एवढ्या पुढे येऊ शकलीस शकलीस तुझ्यासारख्या अशा कितीतरी मुली आहेत खेडेगावामध्ये ज्या की not in sense की सोशल मीडिया बऱ्याचशा सेक्टरमध्ये त्यांना त्यांची स्वप्न असतात पण ती पूर्ण होत नाहीत. मग त्यांच्या घरच्यांना एक तू काय मेसेज देशील की तुम्ही बर्डन कुठपर्यंत ठेवलं पाहिजे आणि कुठल्या म्हणजे ते बर्डन नसेल तर त्या मुली एकदम पुढे जाऊ शकतात, त्यांना एक काय मेसेज देशील तू?
अं, मी तर बोलेल की नाही का, म्हणजे घरच्यांनी ट्रस्ट जर काही ठेवलं ना, की आता माझ्या घरच्यांनी ट्रस्ट खूप ठेवलेला आहे की कधीच म्हणजे ते कधी म्हणत पण नाही की तू का कुठे चाललीयस.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हणलं ना की मी इथे इथे, तर कधीच बोलणार सुद्धा नाहीत.
हम्म.
फक्त ट्रस्ट ठेवला पाहिजे. जर विश्वास असेल ना तर सगळ्या गोष्टी होतात. अं, घरच्यांनी एवढा विश्वास ठेवला, त्याच विश्वासावरती आज मी हे त्यांना म्हणजे हे एवढं कमवलंय, त्यांनी विश्वास ठेवला, ह्या सगळ्या गोष्टी छानशा झालेल्या आहेत.
हम्म. बरोबर.
आणि मी सगळ्यांना एकच सांगेल की तुम्ही तुमच्या मुलांवरती विश्वास ठेवा, ते काही ना काही करणार आणि चांगलंच करणार.
हम्म. बरोबर. सोशल मीडियामध्ये बरंच आता तू अचीव केलेल्या आहेत गोष्टी, पण कधी असं झालं का तुला की एज्युकेशनल फील्डमध्ये तुला एखादा फेल्युअर आला असेल किंवा एक्सपेक्टेड मार्क नाहीत पडले, फॉर एक्झाम्पल तुझं एक्सपेक्टेशन असेल मला नव्वद टक्के पडले पाहिजे आणि पंच्याऐंशीच आले, मग त्यावेळेस कधी असं असं वाटलं का की अरे सोशल मीडियामुळे हे इम्पॅक्ट असू शकतो माझ्यावर, असं कधी वाटलं?
अं, नाही, कसं आहे, ज्यावेळेस मी अभ्यास असतो ना, म्हणजे माझे एक्झाम सुरू होतात किंवा माझे असाइनमेंट्स वगैरे सुरू होतात, त्यावेळेस मी कंटिन्युअसली फोकस करते आणि सोशल मीडियाला पण तेवढंच ठेवते.
हम्म. हम्म.
त्यामुळे कसं एक सवय झाली की सिमिलर ठेवायचं जे काय असेल तर.
हम्म. बरोबर, बॅलन्स आहे.
म्हणजे की मी खूप म्हणजे अशी आहे की मी खूप हट्टी आहे, म्हणजे मला ते पाहिजे असेल ना तर ते मी मिळवणार.
हम्म. हम्म.
म्हणजे की कसं जर काही मला अभ्यासात तेवढा अभ्यास करायचा आणि तेवढेच मार्क्स पाडायचे तर ते मी पाडणारच.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे की इकडे पण तेवढंच लक्ष देणार आणि तिकडे पण तेवढंच लक्ष देणार.
येस. आता एक थोडासा आउट ऑफ the box जाऊन एक प्रश्न विचारतो की तू कंटेंट बनवताना एकदम ग्रामीण बाजाचा कंटेंट बनवतेस, पण मोस्टली लोकांचं असं असतं की त्यांचा एक मार्केटिंग पर्स्पेक्टिव्ह असतो की माझा ग्रामीण कंटेंट चालतोय मग मी ग्रामीण भागातलाच कंटेंट बनवेन.
हो.
तर मग आज एक दुसरा एक प्रॉब्लेम आहे महाराष्ट्रापुढं की ग्रामीण भागातली जी मुलं आहेत किंवा जी शेती करणारी मुलं आहेत त्यांना त्यांचं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा लग्नामध्ये प्रॉब्लेम आहे. फ्रँकली स्पीकिंग की तुम्ही ज्यावेळेस कंटेंट बनवताना ग्रामीण भागाचा आधार घेता, पण ज्यावेळेस तुम्ही लग्न ह्या गोष्टीकडे विचार करता इन जनरल सगळी लोक, त्यावेळेस तुम्ही ग्रामीण भागाला डावलता. तर मग तुला काय वाटतं की ग्रामीण भागात नक्की काय पोटेन्शियल आहे आणि आहे का ते पोटेन्शियल ग्रामीण भागामध्ये, की ग्रामीण भाग पण वेल सेटल्ड आहे किंवा त्याचा एक तू ऑब्झर्व करते जवळून कंटेंट बनव बनवण्याच्या दृष्टिकोनातून, तर मग तुला असं वाटतं का की ग्रामीण भागातील मुलं पण तेवढी कॅपेबल असतात किंवा ग्रामीण भागातल्या फॅमिलीज पण ग्रामीण भागात राहून पण आनंदी राहता येतं, हे तू बघितलंय का आणि त्याच्याबद्दल काय सांगशील की ग्रामीण भागाबद्दल ओव्हरऑल काय सांगशील आम्हाला?
म्हणजे की असं नाही म्हणता येणार की तू जे आता भरपूर परिस्थितीच आहे की ग्रामीण म्हणजे गावाकडचं म्हणलं शेतकरी मुलगा म्हणलं की नकोच म्हणतात.
हम्म. हो. हम्म. हम्म.
का नको? ते खूप वेल एज्युकेटेड असतात. म्हणजे ते शेती जरी करत असेल तरी ते आधुनिक तंत्र तंत्र ते वागणूक हे वापरून ते शेती करतात.
हम्म. हम्म. वापरतात. बरोबर आहे. येस.
तर मला नाही असं म्हणजे की मला तरी असं वाटतं की खरंच म्हणजे गावाकडे आहे ना जे सुख आहे ना ते शहरात नाहीये.
हम्म. येस. हम्म.
आणि गावाकडे आल्यानंतर जो आपल्याला फील भेटतो, जो आनंद भेटतो ना तो गावाकडेच भेटू शकतो.
हम्म.
आणि आता तुम्ही म्हणताय की डावलतात, खरं तर आहे ना आपण गावाकडे नाही डावललं पाहिजे.
हो.
गाव म्हणजे आपलं सगळं आहे.
हम्म. हम्म.
मी बघते तर आता कितीतरी गावाकडची मुलं इतकी हुशार आहेत. आत्ताच माझ्या गावामध्ये माझा सत्कार झाला आमच्या यात्रेनिमित्त, त्यावेळेस मला कळ म्हणजे त्यावेळेस म्हणजे गावात कसं मी जाते पण घर रान घर रान एवढंच.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि त्या तिथे गेल्यावरती मला समजलं की इतकी मुलं हुशार आहेत ना, बापरे, म्हणजे राज्यात पहिला दुसरा पाचवा, म्हणजे की गावाकडची सुद्धा मुलं कुठल्याच क्षेत्रात कमी नाहीयेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
म्हणजे हे त्यांनी दाखवून दिले.
बरोबर.
आणि मी तर बोलते जे म्हणतात ना की गावाकडे काय राहायचंय, गावाकडे काय करायचंय जाऊन, किंवा शेतकरी मुलाशी का लग्न करायचं, हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गावाकडे सगळं आहे आणि गावाकडची मुलं खरंच खूप हुशार असतात, ऑलराऊंडर असतात सगळ्याच गोष्टीमध्ये.
हम्म. हे तुझे कंटेंट ज्यावेळेस आम्ही बघतो त्यावेळेस एक गोष्ट, जसं मी तुला पहिल्याच प्रश्नामध्ये बोललो की हा तुझा कंटेंट जो आहे तो पूर्णतः एकदम सिम्पल, सोबर आणि सोज्वळ कंटेंट म्हणू शकतो आपण. तर हे मेंटेन करणं आज बाकीच्या लोकांना पण गरजेचं आहे का? आणि मग त्यातून ह्या सगळ्या जे आपण क्लॅशेस म्हणतो की आज इंस्टाग्राम म्हटलं की तू सुरुवातीलाच बोलली की इंस्टाग्राम म्हटलं की मला असं वाटलं की अरे नको इंस्टाग्राम, ते विचित्र आहे, म्हणजे हे एक फिलिंग आलेलं आहे. तर मग हे थोडंसं लोकांनी बदललं पाहिजे का? काय तुझं काय मत आहे याच्यावर की एक संस्कृती आणि आपण जे म्हणतो आपली की आपण एक एकदम मराठी संस्कृती म्हणजे एकदम प्रगल्भ संस्कृती म्हणतो, तर ती आपण खरंच दाखवतोय का आपण ती सोडून वेगळीकडेच चाललोय?
बरोबर. नाही, माझं तर म्हणणं आहे जेव्हा पण की आपण इंस्टाग्राम मध्ये उतरतो ना, खरंच आपली संस्कृती, आपले संस्कार आहेत ना, म्हणजे की आपल्या ज्या संस्कृती आहेत ना त्या खूप भारी आहेत, खूप दाखवण्यासारखे आहेत.
हम्म.
म्हणजे की जसा जानेवारी महिना सुरू होतोय म्हणजे की तिथूनच सुरुवात होती.
हम्म.
एक एक सण आहे ना आपल्याला काहीतरी सांगत असतो.
हम्म. हम्म.
गुढीपाडवा, नवीन पालवी फुटते झाडांना, म्हणजे की प्रत्येक सण, दिवाळी सण, दिव्यांचा सण, म्हणजे की इतके सुंदर आपल्याला भेटतंय, कल्चर भेटलंय आपल्याला, तर ते का सोडायचं?
हो. हम्म. बरोबर. कल्चर आहे आपलं. हम्म. हम्म.
म्हणजे की बाहेरचे लोक येऊन आपली संस्कृती घेतात, ते आपण का त्यांची घ्यायची ना?
हम्म. हम्म.
आपली संस्कृती इतकी सुंदर आहे ती आपण दाखवली पाहिजे.
बरोबर आहे.
माझं तर म्हणणं आहे की ना आपली जे संस्कृती आहे ना ती खरंच साता समुद्रापार गेली पाहिजे, ती दाखवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे गणपती पण एक्सपोर्ट होतोय बाहेरच्या देशात, साडी पण एक्सपोर्ट होते बाहेरच्या देशात, आणि आपण आज एक्झॅक्टली, आणि आपण आज ते डावलून थोडंसं वेस्टर्न कल्चरकडे जास्त चाललोय असं म्हणायचं.
हो, एक्सपोर्ट होतीये, पुरणपोळी सुद्धा एक्सपोर्ट होतीये बाहेरच्या देशात.
येस.
पण ते नाही गेलं पाहिजे वेस्टर्न कल्चरकडे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, तुम्ही घालताय, it's okay, पण कसं आहे, आपले संस्कार आहेत, घरच्यांनी सुंदर संस्कार दिलेत, ते जपले पण पाहिजेत ना.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कुठे आपण जर जातो तर असं कुठे वाटलं नाही पाहिजे की बाबा हे असं आहे.
हम्म, खटकलं नाही पाहिजे ते.
हा, म्हणजे गेल्यावर ते असं छान वाटलं पाहिजे, मनाला सुद्धा छान वाटलं पाहिजे आणि समोरच्याला बघायला सुद्धा छान वाटलं पाहिजे.
हम्म. Yes, definitely. आज तू इथं आलीस आणि आम्हाला तुझा भरपूरसा वेळ दिला आणि आमच्या प्रश्नांना उत्तर दिली, त्यासोबतच आमच्या ऑडियन्सला पण एक छान कंटेंट दिला. त्यासाठी टू कटिंग परिवाराकडून तुझ्या आम्ही आभारी आहोत आणि तुझ्या पुढच्या करिअरसाठी आणि तुझ्या वन मिलियनच्या पूर्णत्वासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.